तर Uddhav Thackeray ंच्या टीकेला Ashish Shelar आंनी प्रत्युत्तर दिलंय. पुढची बातमी पाहूया. मुंबईत नव्यानं सुरू केलेल्या Aqua Line मेट्रो स्थानकांना दिलेल्या नावांवरून Congress आक्रमक झाली आहे. मुंबई Congress च्या अध्यक्ष खासदार Varsha Gaikwad यांच्या नेतृत्वात दादरमधील सिद्धिविनायक मंदिराजवळ आंदोलन सुरू आहे. नेहरू आणि संजय गांधी यांची नावं स्थानकाला न दिल्यानं भाजपच्या या कॉर्पोरेट हिंदुत्वाचा आणि पोत्या मनोवृत्तीचा विरोध करत असल्याचं Congress नं सांगितलंय. दरम्यान आंदोलनापूर्वी Varsha Gaikwad आणि Sachin Sawant यांनी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलंय.
केतन भाई, वो साइड वो साइड से आइए केतन भाई.
रुको जरा. कठीण आहे, कठीण आहे.
हा मुद्दा पूर्णपणे गंभीर आहे आणि आज आम्ही सकाळी जाऊन आलाय, सगळेजण आला, बोलू आता मी. हा, एक मिनिट या, तुम्ही सगळेजण व्यवस्थित झालेला आहात म्हणजे मी बोलते, सुरू करते.
बरं, चला चला चला.
चला.
शांत.
काय सांगाल, हा मेट्रो स्थानकांचा मुद्दा अतिशय गंभीर आहे. अ, खूपच गंभीर आहे, कारण आज सकाळी आम्ही आज अ, सर्वप्रथम जाऊन जे आहे ते सिद्धिविनायक मंदिरामध्ये गेलो आणि गणेशाचं दर्शन करून आज आम्ही श्री गणेशा सुरू केलेला आहे. यासाठी आम्ही श्री गणेशा सुरू केलाय की ज्या तऱ्हेने आपल्याला माहिती आहे की मेट्रो स्टेशनची नावं, आता आपण ज्या स्टेशनच्या इथे आहोत तुम्ही समोर बघू शकता, सिद्धिविनायकच्या मेट्रोचं नाव काय दिलेलं आहे, I C S.